पुण्यातील कसबा विधानसभा मतदारसंघाचे आमदार hemant rasane यांनी नुकतीच सार्वजनिक ठिकाणी अनधिकृतपणे फ्लेक्स लावणार नसल्याची आणि लावू देणार नसल्याची घोषणा केली होती. त्याचप्रमाणे मतदारसंघातील कचऱ्याची साठवणूक होणारी ठिकाणे बंद करून तेथे स्वच्छता राखण्याचे सांगितले होते. आपल्या म्हणण्याप्रमाणे आमदार रासने यांनी राष्ट्रसंत गाडगे महाराज यांच्या जयंतीचे औचित्य साधत दिनांक सव्वीस फेब्रुवारी रोजी न्यू इंग्लिश स्कूल रमणबाग शाळेजवळील अशाच एका बंद करण्यात आलेल्या कचरा साठवणुकीच्या ठिकाणी स्वच्छता नारायण महापूजेचे आयोजन केले. पुण्याचे खासदार आणि केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या हस्ते गाडगे महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन करून स्वच्छतेसाठी आवश्यक असणाऱ्या साहित्याचे पूजन करण्यात आले. या प्रसंगी Pune महापालिका आयुक्त डॉक्टर राजेंद्र भोसले, पोलीस उपायुक्त संदीपसिंह गिल यांच्यासह अनेक नागरिक उपस्थित होते. स्वच्छता साहित्य पूजनानंतर मंत्री मोहोळ म्हणाले,
कसबा विधानसभा मतदारसंघाचे आमचे आमदार हेमंतजी रासने यांनी काही दिवसापूर्वी असा संकल्प केला की कसबा मतदारसंघामध्ये एकही ठिकाणी आता इथून पुढे कचरापेटी असणार नाही, कुठेही अस्वच्छता दिसणार नाही आणि त्यासाठी सातत्याने ते आणि त्यांची सर्व टीम, त्यांचे सर्व सहकारी हे खूप काम करतायत. मागच्या महिन्यामध्ये इंदोर शहरामध्ये जाऊन तिथल्या कामाची पद्धत महानगरपालिकेचे आमचे आयुक्त आणि सगळी टीम सोबत जाऊन त्या ठिकाणी त्यांनी समजावून घेतली आणि त्याच पद्धतीनं एक मॉडेल म्हणून पुण्यातल्या आपल्या आठ विधानसभेतला एक विधानसभा म्हणून हेमंतजींनी जो पुढाकार घेतला त्यानुसार आपल्याला पाहतो की आपण की मागच्या पंधरा दिवसात महिन्याभरात अत्यंत चांगला बदल, सकारात्मक बदल या विधानसभा मतदारसंघामध्ये झालेला आपण पाहतोय. त्यांनी स्वतःही संकल्प केला की इथून पुढं माझा मतदारसंघ स्वच्छ राहण्यासाठी कुठल्याही पद्धतीनं चुकीचं काम आता कोणी करणार नाही, मी स्वतः कधीही फ्लेक्स सार्वजनिक ठिकाणी आता लावणार नाही, माझे कार्यकर्ते लावणार नाही. आजही आपण जर पाहिलं तर स्वच्छता नारायणाची महापूजा म्हणजे खरं तर तिथीप्रमाणे आज गाडगेबाबांची जयंती आहे आणि त्यानिमित्तानं आज ही सत्यनारायण आपण पूजा घालतो, त्याच्यात काहीतरी संकल्प करतो आणि त्या संकल्पावरनं आपण आपल्या आयुष्यामध्ये तसं वाटचाल करतो, जे संकल्प सोडतो. तसंच मला असं वाटतं की स्वच्छता नारायण महापूजेतनं हाच संकल्प हेमंतजींनी आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी या ठिकाणी सोडला की कधी इथून पुढच्या काळामध्ये या कसबा मतदारसंघामध्ये स्वच्छतेचं अभियान हा आमचा प्रमुख संकल्प आहे. या शहरामध्ये, या मतदारसंघामध्ये स्वच्छतेला आम्ही प्राधान्य देणार आहोत आणि त्या दृष्टीनं अनेक बदल दिसायला लागलेत, अनेक कामं व्हायला लागलीत. आजही आपण पाहिलं की या मतदारसंघातले सगळ्या कचरापेट्या जवळजवळ मुक्त झाल्यात आणि त्या प्रत्येक ठिकाणी असा कार्यक्रम आहे. पुढचं वर्ष हे संत गाडगेबाबांच्या दीडशेवी जयंतीचं वर्ष आहे आणि त्यानिमित्तानं वर्षभर आमचे नाना नाशिकरांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सगळेच संपूर्ण शहरामध्ये असे एक अभियान आम्ही वर्षभर राबवणार आहोत. आणि एक चांगलं मला असं वाटतं इनिशिएटिव्ह आहे, चांगलं पुढाकार आहे की आपलं शहर स्वच्छ असावं, आपला मतदारसंघ स्वच्छ असावा, आपला परिसर स्वच्छ असावा. यासाठी hemant rasane यांनी जे काही पुढाकार घेतला आहे त्यासाठी जे काही काम करतायत, म्हणजे नुसतं संकल्प नाही, नुसतं बोलणं नाही, तर प्रत्यक्ष कृतीमध्ये सुद्धा ते दिसतंय आणि म्हणून त्यांचं मनापासून खरं तर मी अभिनंदन करतो.
स्वच्छता नारायण महापूजेनंतर अनधिकृत फ्लेक्सबाबत केलेले विधान आमदार रासने यांनी खरे करून दाखवले. रासने यांच्या कार्यकर्त्याने चौकात लावलेला रासने यांचा फोटो असलेला एक फ्लेक्स रासने यांनी स्वतः काढला आणि अनधिकृत फ्लेक्समुक्त मतदारसंघ अभियानाचा प्रारंभ केला.
आपण दोन दिवसापूर्वी पत्रकार परिषद घेतली होती आणि त्यावेळेसच आपण तो निर्णय आपला जाहीर केला होता. मागच्या पाच तारखेला आपण इंदोरला इंदोरचा दौरा केला होता की देशात गेली सात वर्ष सातत्याने पहिली येणारी महापालिका स्वच्छ सुंदर म्हणून तिला जो नेहमी सातत्याने सात वर्ष तिला पहिला क्रमांक मिळाला, त्या शहराची आपण पाहणी करावी, त्या शहराला एक नंबर मिळण्यामागची कारणं शोधून घ्यावी आणि या प्रयत्नातनं आपण तीनशे जण घेऊन त्या ठिकाणी गेलो होतो. त्यावेळेस ज्या ठिकाणी आपल्याला बघण्यात आलं की त्या कुठल्याही रस्त्यावर तिथं कचरा नसतो, कुठलाही अनधिकृत फ्लेक्स नाही आहे, अतिशय चांगलं अतिक्रमण नाही आहे. तर त्या दृष्टिकोनातून आपण आपल्या इथे जे पंचावन्न एकूण डम्पिंग, फीडर आणि क्रोनिक स्पॉट आहेत त्यातले सव्वीस पूर्ण बंद केले. पंधरा ठिकाणी फीडर पॉईंटला आता कचरा राहत नाही, दहा ते अकरा फक्त क्रोनिक स्पॉट बंद करायचे राहिले. रस्त्यावरचा कचरा बंद व्हावा याकरताचं नियोजन चालू आहे. आणि या सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या शहरात प्रचंड प्रमाणात अनधिकृत फ्लेक्स लावले जातात. जे इंदोरला आपण बघितलं तर तिथे एकही अनधिकृत फ्लेक्स नव्हता आणि त्यांनी त्या शहराच्या स्वच्छतेमध्ये भर, सौंदर्यात भर पडते हे निदर्शनास आल्यानंतर ह्याच्यातला सगळ्यात पहिला भाग कचरा रस्त्यावर पडणार नाही याकरता प्रयत्न आता जवळजवळ साठ सत्तर टक्के पूर्णत्वाला गेला आहे. फ्लेक्स हा बंद झाला पाहिजे तर त्याकरता काय करता येईल हा विचार केला आणि सर्वात प्रथम आपण लोकप्रतिनिधी म्हणून माझा अनधिकृत फ्लेक्स लागणार नाही व माझे कार्यकर्ते लावणार नाही हा संकल्प केला आणि तो परवा जाहीर केला. आणि त्या अनुषंगाने आज संत गाडगे बाबा जयंतीनिमित्त सव्वीस जे आपले जे स्पॉट आहेत ते पूर्ण स्वच्छ झाले, त्या ठिकाणी स्वच्छ नारायण ची पूजा हे आपण आयो महापूजा आयोजित केली. त्याचं उद्घाटन आज केंद्रीय मंत्री पुण्याचे खासदार मुरली अण्णा मोहोळ यांच्या प्रमुख उपस्थितीत महापालिकेचे आयुक्त आणि पोलीस सहायुक्त यांच्या उपस्थितीमध्ये आज सर्व नगरसेवक, पक्षाचे पदाधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये आपण ती केली. आणि हे करत असताना आपल्या निदर्शनास आलं की इथं एक फ्लेक्स आहे, तो तो फ्लेक्स जो कार्यकर्ता त्यांनी लावला ते आमचे युवा मोर्चाचे सरचिटणीस निलेश खडके, माझा स्वतःचा त्याच्यात फोटो होता, गायत्री खडकेंचा फोटो होता. तर आम्ही स्वतः आलो आणि याच्यात सगळ्यात मला अभि अभिमानास्पद वाटतं की जो माझा कार्यकर्ता त्यांनी एवढ्या आजच्या कार्यक्रमाचा फोटो लावला, परंतु त्याला विनंती केली तर तो स्वतः हा फोटो फ्लेक्स उतरवायला आला. अशी कार्यकर्त्यांची भावना आहे. त्यामुळं आम्ही स्वच्छ कसबा हा नक्की करून दाखवू आणि त्याच्यात जे जे काय आम्ही निर्णय घेतले त्याच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी मिळून घेतलेले निर्णय, त्यामुळं हा आमचा जो संकल्प आहे तो सिद्धीला नक्की जाईल. जर आपण बघितलं असेल तर शिवाजी रस्ता, बाजीराव रस्ता याच्यावर वारंवार त्या आता कारवाया होत असतात. सगळे मुख्य रस्ते, फुटपाथ हे आपल्याला रिकामे झालेले दिसतील. जे पथारीवाले आहेत त्यांना शिफ्टिंग करून चांगल्या ठिकाणी त्यांचं पुनर्वसन करणं हा सुद्धा विचार आपल्याला करावा लागेल. कारण ज्यांना लायसन्स दिलेली आहेत, ज्यांना आपल्याला कोणालाही कोणाच्याही पोटावर पाय देणं ही आमची भूमिका नाही. आम्हाला स्वच्छ, सुंदर, विकसित कसबा करायचा आहे आणि ते करत असताना नियोजन बंद करत असताना परंतु शहराच्या अतिक्रमणामुळे ज्यामुळे रस्त्याला अडचण येणार नाही, सौंदर्यात बाधा येणार नाही, अशा पद्धतीचं जे अतिक्रमण आहे ते काढण्याचा आमचा प्रयत्न राहील आणि त्यांना कुठेतरी चांगल्या ठिकाणी पुनर्वसन त्यांचं केलं जाईल.
MoShi News NETWORKसाठी मोहित शिंदे, Pune.